नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी आम्ही साडेसहाला येऊन पोहोचलो आणि ना आता अकरा वाजत आहेत आणि ह्या राख्या मी घेऊन आली आहे ह्या वेळेस. तर आता एक वाजेपर्यंत टाइम आहे, एक सव्वा एक पर्यंत असं काहीतरी. तर आत्या अजून आली नाही, आता निघते, गुड्डे आत्या आली आहे. तर आम्ही मस्त सगळेजण तयारी करू आणि सगळे घरामध्ये जेव्हा असेल तेव्हा rakhi बांधून घेऊया. आणि तिकडे काय चाललंय किचन मध्ये आता मी तुम्हाला दाखवते. चला, इथे चालला आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. मम्मी बसली आहे पुरणपोळी करण्यासाठी. तर मी बनवणार आहे आज माझ्या पद्धतीने वांगी. तर पप्पांनी बरंच काही सामान वगैरे पण मला आणून दिलं आणि वांगी पण मी कट करून ठेवली आहे, कांदा कट करून ठेवला इकडे. फक्त आता टोमॅटो कट करून मस्त भाजी बनवून घेते. आणि आजी पण बघा इकडे मध्ये मध्ये काम करत असते.
आजी बी काम करते.
हा, तिला म्हणजे आराम करायला सांगितलेला आहे, पाय वगैरे दुखतात तर पण तिला काही बसा वाटत नाही. हे जुन्या लोकांचं असं असतं.
हा, बसं वाटत.
तुमच्या पण आजी अशाच असतील, काम करू नको म्हटलं तरी पण त्या काम करणार, हो की नाही?
बरं म्हणतात.
मार्केटमध्ये पण जायचं आहे. तर चला आजचं दिवसभरात जे काही असेल मी तुमच्याशी शेअर करते. व्लॉग कंटिन्यू बघत राहा.
जाऊ का आता मम्मी तिकडं?
गर्दी होती का मंदिरात? हो. मस्त मी टोमॅटो टाकलाय ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्येच आता वांगी पण टाकून देते, म्हणजे वांगी पण मस्त गळेल टोमॅटो सोबत. काय मग चार पाण्याने तरी धुतले असतील ते वांगे.
हा, ते लवकर कापले.
या कढईमध्ये हे एवढं सगळं मिक्स करायला मला अवघड जाईल का?
त्याला ना ताट झाकावं लागेल, गॅस बारीक करून.
हा, पण तो विजतोय गॅस स्लो केल्यावर. थोडस गळू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग हे अद्रक लसूणचं पेस्ट आणि हे टाकायचं थोड्या वेळाने, हे थोडस गळल्यावर, आणि मग परत झाकून ठेवायचं.
हे घेऊ का राहू दे.
हा, घेऊन टाके, झालं याचं काम. साड्या दाखव ना मला. यांनी जाऊन मस्त शॉपिंग केली आहे, सात आठ साड्या घेऊन आले. बघते मी आता आणि तुम्हाला पण दाखवते कोणत्या आहेत. मला फोटो सेंड केले होते, काही आवडले मला. स्पार्कलचे आहेत. हा, ही आवडली मला, पर्पल कलर वाली मस्त वाटते. आणि ही पण खूप मस्त आहे लहरियावाली.
ही मंदार.
हा का, मस्त आहे ही पण. हा, ही नाही आवडली मला, ही पण नाही आवडली, ही पण आवडली मला. हा, ही पण आवडली, ही पण छान वाटते,
ही लता मम्मीची.
ही पण मस्त आहे. लेस पण बघ किती सुंदर वाटते ना.
ही पण माहिती.
ती नाही आवडली मला, येल्लो. हा, ही पर्पल वाली कोणती आहे? हा, ही पण आवडली. ही दाखवली ना अगोदर तू सेम. मग ही पण छान आहे. आवडली ना ही, छान आहे बोलली मी.
हे त्या छान आहेत ग.
हम्म.
तिला नाही आवडली.
ही पण नाही आवडली मला. ह्या पण छान आहेत. बाई तुम्ही केवढ्या साड्या घेतल्या, बाप रे, अख्खा बाजार काय तुम्हीच घेऊन आल्या का काय? ही पण छान आहे, पर्पल मस्त आहे. ही पण छान आहे.
मामी
हा, ही खालची पण छान आहे.
मामी ही कशी आहे
चला आता मी पण जाणार आहे मार्केटमध्ये मस्त साडी खरेदी करण्यासाठी. वाव, ही पण काय छान वाटते ना. बघ बघ गुड्डू. हम्म नाही ना, मला ही पण खूप आवडली.
गुलाबी चांगली वाटायची मला.
हे बघा असे मस्त वांगी ते वाफत आहेत. आता ह्याच्यामध्ये मी ना जे काही लसूण कोथिंबीर अद्रकचं पेस्ट बनवलं आहे ना तर ते मिक्स करून घेते आणि परत झाकून ठेवते. बघा आता कोणाला आवडते ना कोणाला नाही आवडत वांगी, कोण खातो. बनली तर छान आहे, सुगंध पण येतोय मस्त. त्याला झाकून ठेवते परत. बघ तेल बरं झालं जास्त टाकलं, साडेतीन पळ्या टाकल्या मी. ही आजी आहे माझी, पुरणपोळ्या करते मस्त एकदम. लास्ट टाइम तुम्ही एका मिनी ब्लॉग मध्ये बघितलं पण असेल तर तेव्हा ना आजीने बनवल्या होत्या पुरणाच्या पोळ्या, खव्याच्या पोळ्या. खव्यावाला आला तर होऊ द्या, अय्यो जाऊ दे, ते भेटतच नाही कधी पण. खवा इकडचा खूप मस्त असतो आणि तिकडे तसा भेटतच नाही. या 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 आत्या आली आत्ता घरी. आता मस्त आम्ही तयारी करू आणि ओवाळूया. साड्या बाई काय ढीग घेतला साड्यांचा, बाप रे बाप.
हो, साड्या साड्या खरेदीच खरेदी.
हो ये इकडं बस.
कशाला मागली ते ऑटोमॅटिक.
आम्ही आणि आत्या निघालोय आता मार्केटमध्ये, आम्हाला साड्यांची वगैरे शॉपिंग करायची आहे आणि बघू अजून काही. आणि आता आम्ही आलो आहेत आत्याला साडी घेण्यासाठी. आणि मला सुद्धा ना साडी घेण्याची एवढी म्हणजे एवढी इच्छा होत आहे ना, परंतु मी आत्या मला खूप वेळा बोलून सुद्धा स्वतःसाठी साडी घेतली नाही. आलो आम्ही मस्त साडी घेऊन आणि साडी तुम्हाला मी दाखवेल नेक्स्ट ब्लॉग मध्ये कदाचित. आणि बघा इकडे सगळे बसलेत असे मस्त गप्पा मारत, आत्याचा आराम चाललाय. आणि आता थोड्या वेळाने आम्ही rakhi वगैरे बांधूया सगळेजण आल्यावर ना. नाही बघा इकडे ना कबूतर आलाय झाडावरती, घराच्या इथे बाहेर ना त्यांनी घरट बांधलंय बघा उडाला. मस्त संध्याकाळ होत आली आहे, जवळपास पावणे सहा झाले आणि आम्ही सगळेजण असे रेडी होऊन बसलोय आता रक्षाबंधनसाठी. आणि इकडे बघा ह्यांचे सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे, आत्या काढते सगळ्यांचे फोटो. विश्वमची पण बघा इथे मस्त तयारी झाली आहे. हाय बोल, नाही बोलत होतो.
आज आम्ही ना सगळेजण ज्या वेळेस आहोत त्यावेळेस आता rakhi बांधायला घेतली आहे. मुहूर्त इथे काही आज बघितला नाही आणि rakhi बांधण्यासाठी सुरुवात झाली ती विश्वम प्रणवीपासनं. आणि ह्या दोघांचा रक्षाबंधन हा दिवस माझ्यासाठी तरी म्हणजे खूप भावनिकदृष्ट्या जोडला गेलेला आहे. म्हणजे ते कसं आणि हे सगळं मी एका लास्ट इयरच्याच रक्षाबंधनच्या व्लॉगमध्ये सांगितलं आहे. आणि आजचा हा नाही का रक्षाबंधनचा जो व्लॉग आहे ना, खास तर म्हणजे rakhi बांधतानाचा जो काही आहे ना शूट, तो मी खूप एडिट करून तुमच्याशी शेअर करते, जेणेकरून बघताना तुम्हाला सुद्धा बोर होऊ नये. आता मोठ्या भावापासून छोट्यापर्यंत बांधत जाणार rakhi असं काही नाही, जो लाईनमध्ये बसला आहे त्याला प्रत्येकाला मी अशी rakhi बांधत गेली आहे. अगोदर सगळ्यात छोटा भाऊ, त्यानंतर सगळ्यात मोठा भाऊ आणि त्यानंतर दोन नंबरचा भाऊ आणि मग बाकी सगळे भाऊ आणि मामा. आज मामांना सुद्धा rakhi बांधण्याचा योग मला आला, कारण दोघांचेच हात असे खाली वाटत होते, त्यामुळे मग मी त्यांना सुद्धा rakhi बांधली. आणि असा काही आज आम्ही मस्त इथे रक्षाबंधनचा जो कार्यक्रम आहे छानरित्या पार पाडला. आणि यानंतर आम्ही जाणार आहोत हॉटेलमध्ये सगळे मिळून जेवण करण्यासाठी. तर हा व्लॉग ना तुम्हाला कसा वाटतोय हे मला तुम्ही कॉमेंट करून नक्कीच सांगा. मस्त rakhi वगैरे बांधून झाली सगळे, आम्ही अजून इकडेच बसलोय. हा, मामांना नाही भरवली, अर्जुन मामांना भरवली तर नाही आणि मामांना नाही. थांबा भरवते. चालू आहे ना, घ्या मामा. आओ घ्या घ्या ओ, नाही नाही घ्या.
नाही नाही, अर्धा ते अर्धा नाही आहे. नाही नाही.
बापरे, एवढी मिठाई खाल्ल्यावर काय होईल? ए, मम्मी घे का, तुला पण नाही भरवली मी.
आहे तर दिसणार नाही त्याला.
जेवायचं नाही, हेच खायचंय आता. जेवायला जागा राहू द्या, जायचंय चला. मायो
नाही, मी हातातच घेतलं माहीत सगळं.
आता
पाहिलं का? थोडी आहे याच्यात.
हा बाई, काय नाही, बस मला बस आता. खरंच कुटुंब या शब्दामध्येच एवढी ऊब लपलेली आहे ना की ती सणांच्या दिवशी आपल्याला प्रामुख्याने जाणवते. खरंच कुटुंब म्हणजे एकमेकांसाठी आपण असणं, एकमेकांची आपल्याला साथ लाभणं आणि ह्याशिवाय अजून काय मोठं असू शकतं ना. चला मंडळी, भेटूया आपण अशाच एका छान ब्लॉगमध्ये. काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.